सोलापूर व परिसरातील तापमानात दिवसेंदिवस वाढ होत आहे. वाढत्या उन्हाचा फटका नागरिकांना बसत आहे. तसेच जनजीवन विस्कळीत झाले आहे. दरम्यान राज्यात उन्हाचा कडाका वाढला असून येत्या 2 दिवसात राज्यातील तापमानात आणखी वाढ होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. राज्यातील बहुतांश शहरातील तापमान 40 अंश सेल्सिअसच्या पुढे गेले आहे. काल अकोल्यात सर्वाधिक 41.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. पुढील 2 दिवसात राज्यात उष्णतेची लाट येणार असून नागरिकांना उकाड्याचा सामना करावा लागणार आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार उत्तर आणि दक्षिण भारताकडून वाहणाऱ्या उष्ण वाऱ्यांमुळे राज्यातील तापमानात वाढ झाली आहे. विदर्भ, मराठवाडा, उत्तर मध्य महाराष्ट्र या भागात तीव्र उन्हाच्या झळा वाढू लागल्या आहेत. सोलापूर, जळगाव, मालेगाव, बीड, जालना, नांदेड, परभणी, यवतमाळ, लातूर, धाराशिव, नागपूर, यवतमाळ, छत्रपती संभाजीनगर यासह बहुतांश जिल्ह्यातील तापमानाने 40 अंश सेल्सिअसचा आकडा गाठला आहे.